सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिक्षक मंत्र्यांनी नऊ नोव्हेंबर रोजी शिक्षकांना दिलेला शब्द पार पाडला नाही, त्यामुळे हिवाळी अधिवेशनात शिक्षकांना कोणतीही टप्पा वाढ न देता त्यांनी यावर कुठलीही कारवाई केली नाही आहे. त्यामुळे राज्यभरातील विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शिक्षकांचा मोठा विश्वासघात झाल्यानं तीन जानेवारीपासून शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून राज्यातील विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शिक्षक पुन्हा आझाद मैदानावर आंदोलनासाठी उतरल्यात. या आंदोलनात राज्यातील सुमारे तेवीस संघटना उतरल्या असून संघटनांचे पक्षप्रमुख, पदाधिकारी यांच्या सुमारे आठ ते दहा हजार शिक्षक आझाद मैदानावर आंदोलनास बसले. या शिक्षकांपैकी अनेक महिला शिक्षकांनी आपल्या मुलाबाळांसह आंदोलनामध्ये सहभाग घेतला आहे. शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेता तसेच Maharashtra teacher Maharashtra teachers association संघटनेच्या राज्याध्यक्ष शुभांगी पाटील यांनी देखील दहा जानेवारीपासून सक्रिय होत या संपूर्ण आंदोलनांना पाठिंबा दर्शवला. यामुळे या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने देखील पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळालं आहे. विना अनुदानित वंचित अनुदानित शिक्षकांना जोपर्यंत शंभर टक्के अनुदान मिळत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असा निर्धार आता शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून शुभांगी पाटील व दीपक कुलकर्णी यांच्या माध्यमातून करतासिंग ठाकूर रहाटे, त्याचबरोबर मच्छिंद्र बच्छाव, अनिल परदेशी, ज्ञानेश्वर चव्हाण, शेळके सर यासोबत अनेक समन्वयकांनी यावेळी विश्वास व्यक्त केला. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी.